आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या विशेष प्रयत्नातून नाशिक जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागामार्फत श्रीपुरवडे ग्रामपंचायत हद्दीतील टिंगरी या गावासाठी पाणी टँकरचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी श्रीपुरवडे गावाचे पोलीस पाटील रामचंद्र कापडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रणजित सोळुंके, श्रीपुरवडे ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच जितेंद्र बापू सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य सुखराम ठाकरे, सुखराम पगारे, शरदभाऊ डेवरे, संतोष गांगुर्डे, अनिल ठाकरे, लक्ष्मीबाई ठाकरे, छोटू कुवर, ईश्वर सोळुंके, बाबूलाल पवार, जीभाऊ पवार, अभिमन ठाकरे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक लालसिंग पगारे, बापू गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण तालुक्यातील शेवटचे गाव असलेले टिंगरी गावात उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होत असते, म्हणून त्या गावाला पाणी टँकर देण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी आमदार दिलीप बोरसे यांच्याकडे केली होती. त्या मागणीची दखल घेऊन आमदार दिलीप बोरसे यांनी टिंगरी गावाला पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले आहेत. यावेळी सरपंच जितू बापू सूर्यवंशी यांनी आमदार दिलीप बोरसे यांचे विशेष आभार मानले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.
आज या ठिकाणी माननीय बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे साहेब यांच्या प्रयत्नातून जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाकडून आपल्याला पाण्याची टंचाई होऊ नये किंवा पाण्यासाठी हाल होऊ नये याची विशेष दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत टिंगरी या गावासाठी टँकरचं व्यवस्थापन या ठिकाणी करण्यात आलं. टिंगरी गावाचे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय ठाकरे ताई, सुखरामजी ठाकरे, सुखरामजी पगारे, छोटूभाऊ कुवर, अभिमन रावण ठाकरे, बाबूलाल काका, लक्ष्मीबाई ठाकरे, तसेच जिभाऊ पवार आणि गावातील सर्व ग्रामस्थांची इच्छा होती की टिंगरी गावाला सुद्धा टँकर मिळावं आणि आम्ही बाब लक्षात घेऊन श्रीपुरवडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मग शरद देवरेजी असतील आणि ठाकरे या सर्व सदस्यांच्या मार्फत आदरणीय दिलीप बोरसे साहेब यांची भेट घेतली आणि साहेबांना सांगितलं की टिंगरी गावाला टँकर पाहिजे. त्यांनी एका क्षणाचा विलंब न लावता टिंगरी गावासाठी तात्काळ टँकरची व्यवस्था करून दिली आणि आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थ टिंगरी बांधवांच्या वतीने टँकरचं शुभारंभ या ठिकाणी केला गेला. मी समस्त श्रीपुरवडे ग्रामपंचायतीच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि खास करून टिंगरी गावाच्या वतीने माननीय दिलीपजी बोरसे साहेब आमदार बागलाण यांचं मी या ठिकाणी मनस्वी आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य या ठिकाणी यापुढे आपण कराल यात शंका नाही. मी पुनश्च एकदा सर्वांच्या वतीने त्यांचे मनापासून मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, जय भीमाशंकर.